राज्य शासनानं विशेषतः सांस्कृतिक विभागानं प्रथमतः महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्पर्धा दोन हजार पंचवीस पारितोषिक वितरण सोहळा रवींद्र नाट्य मंदिर, महाराष्ट्र कला अकादमी, मुंबई इथं पार पडला. या पारितोषिक वितरण सोहळ्यात महाराष्ट्र सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, कौशल्य रोजगार नाविन्य मंत्री मंगलप्रभात लोढा, आमदार महेश सावंत, उपसचिव सांस्कृतिक कार्य विभाग मंदा राऊत, महाराष्ट्र कला अकादमी संचालक मिनल जोगळेकर आदी व्यासपीठावर उपस्थित होते. राज्यस्तरीय झालेल्या या स्पर्धेत नाशिक जिल्ह्यात इगतपुरी तालुक्यातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ किल्ले कावनई या गावानं जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावला. पारितोषिक तसंच सन्मानपत्र मंडळाच्या सदस्यांना महाराष्ट्र सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, कौशल्य रोजगार नाविन्य मंत्री मंगलप्रभात लोढा, आमदार महेश सावंत, उपसचिव सांस्कृतिक कार्य विभाग दा मंदा राऊत, महाराष्ट्र कला अकादमी संचालक मिनल जोगळेकर आदींच्या हस्ते देण्यात आले. यावेळी मंडळाचे सदस्य अरुण पाटील, प्रसाद पाटील, अध्यक्ष राहुल शिरसाट, ओमकार पाटील, मयूर पाटील, पवन पाटील, योगेश घारे आदी उपस्थित होते. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, इगतपुरी.